मुंबई महापालिकेसाठी आज महायुतीच्या ना प्रचाराचा नारळ फुटणार. मुंबईच्या वरळी डोममध्ये महायुतीची पहिली जाहीर सभा. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सांगलीतून प्रचाराचा नारळ फोडणार. सांगली पालिकेसाठी आज पहिली सभा. इचलकरंजीत रोड शोचंही आयोजन. ठाकरे बंधूंची नऊ जानेवारीला नाशिकमध्ये संयुक्त सभा. दोन दशकांनंतर नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार, तर आदित्य आणि अमित ठाकरेंचा रोड शो पार पडणार. महापालिका निवडणुकीच्या निकालापूर्वीच महायुतीची घोडदौड. महायुतीची सहासष्ट जागांवर बाजी. भाजपाचे पंचेचाळीस, शिवसेनेचे एकोणीस तर राष्ट्रवादीचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप युतीची सत्तेकडे वाटचाल. युतीचे एकवीस नगरसेवक बिनविरोध विजयी. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे पंधरा, शिवसेनेचे सहा नगरसेवक बिनविरोध विजयी. महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्यानं अविनाश जाधव आक्रमक. उमेदवारी मागे घेण्यासाठी पाच कोटींची ऑफर दिल्याचा आरोप. पैशानं उमेदवार विकत घेतल्याचीही जाधवांची टीका. उद्धव ठाकरेंचं उमेदवारांना मार्गदर्शन. विरोधकांना गद्दार संबोधित करत पुन्हा संघर्षाची आठवण. मनानं मेहनत करून लढायचं आणि जिंकण्याचं आवाहन. एकही जागा नतद्रष्ट्यांच्या हाती जाऊ नये, ठाकरेंचं आव्हान. जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक नितीन देशमुख भाजपमध्ये. पडळकरांच्या कार्यकर्त्यांसोबत मारामारी प्रकरणानंतर आले होते चर्चेत. पत्नीच्या उमेदवारासाठी नितीन देशमुख होते इच्छुक. शरद पवार एनडीए मध्ये जाणार का या चर्चेला अजित पवार यांच्या विधानामुळे आणखी बळ. पत्रकारांच्या शरद पवारांच्या फोटो संदर्भातील प्रश्नावर तुमच्या तोंडात साखर पडो असं अजित पवार यांचं सूचक उत्तर. माझ्यावर सत्तर हजार कोटींचा आरोप, पण ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबत सत्तेत आहे ना, पत्रकार परिषदेत अजित पवार यांचा मिश्किल टोला. पुण्यातील व्यक्तीला परदेशात पळून जायला कोणी मदत केली, पासपोर्ट कोणी मिळवून दिला? गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून अजित पवारांचा मुरलीधर मोहोळ यांच्यावर नाव न घेता निशाणा.
मुंबईकरांना स्वप्नातली हक्काची एक लाख घरं देणार, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंचं आश्वासन. बेस्टच्या ताफ्यात दहा हजार इलेक्ट्रिक बसेस आणि मनपामार्फत कॅन्सर रुग्णालय सुरू करण्याचाही दिला शब्द. धुळे शहरात निवडणुकीला गालबोट. भाजप आणि अजित पवारांच्या उमेदवार समर्थकांमध्ये झालेल्या वादातून गोळीबार. गोळीबारात भाजप उमेदवाराचा दीर गंभीर जखमी. सोलापुरात राजकीय वादातून एकाची हत्या. अर्ज माघारी घेण्यावरून भाजपच्या दोन गटात वाद. मध्यस्थी करण्यास गेलेल्या मनसेच्या बाळासाहेब सरवदेंची हत्या. शिंदे गटाच्या लोकांनी हल्ला केल्याचा आरोप. मनोज जरांगे पाटील एमपीएससी विद्यार्थ्यांसोबत आंदोलनात बसणार. एमपीएससी परीक्षेत एक वर्षाची मुदतवाढ देण्याची मागणी. वयोमर्यादा वाढवून मिळेपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची शेतकऱ्यांना नवीन वर्षाची भेट. शेती आणि पीक कर्जाशी संबंधित दोन लाख रुपयांपर्यंतच्या सगळ्या व्यवहारांवरील मुद्रांक शुल्क माफ. जिल्हा परिषद निवडणुकीआधी सरकारचा मास्टर स्ट्रोक. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा आज एकशे पंच्याण्णवावी जयंती. साताऱ्यातील नायगावात विविध कार्यक्रमाचं आयोजन. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. मुलगा ऐकत नसल्याच्या किरकोळ कारणावरून आई वडिलांनी बारा वर्षांच्या मुलाला साखळीनं बांधलं. नागपूरच्या अंजनीतील धक्कादायक घटना. महिला व बालकल्याण विभागानं केली मुलाची सुटका. सौदी अरेबियाचा येमेनमध्ये बॉम्ब वर्षाव. वीस ठार, वीसहून अधिक जखमी. आखाती देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती. सुपरस्टार विजयच्या जय नायकनचा ट्रेलर आज प्रदर्शित होणार. विजयच्या अभिनयाच्या कारकिर्दीतील शेवटच्या चित्रपटाची चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता.